नमस्कार मंडळी, आजची स्वरचित कविता आहे कनिष्ठ किलोसाठी, म्हणजेच बालवाडीच्या मुलांसाठी. तर थोडीशी गाऊन दाखवण्याचा प्रयत्न करते. चला मुलांनो आपण खेळ खेळूया, चला मुलांनो आपण खेळ खेळूया, गोल रिंगण करुणी बसूया, गोल रिंगण करुणी बसूया, सीताफळाच्या बिया घेऊया, सीताफळाच्या बिया घेऊया, बियांची स्वस्तिका काढूया, बियांची स्वस्तिका काढूया. चला मुलांनो आपण खेळ खेळूया, चला मुलांनो आपण खेळ खेळूया, गोल रिंगण करुणी बसूया, गोल रिंगण करुणी बसूया. छोट्या पाट्यावर पाट्या ठेवूया, छोट्या पाट्यावर पाट्या ठेवूया, चेंडूनी त्याला पाडूया, चेंडूनी त्याला पाडूया. चला मुलांनो आपण खेळ खेळूया, चला मुलांनो आपण खेळ खेळूया, गोल रिंगण करुणी बसूया, गोल रिंगण करुणी बसूया. मामाचे पत्र हरवले खेळूया, मामाचे पत्र हरवले खेळूया, मुलांच्या पाठीमागे रुमाल टाकून पळूया, मुलांच्या पाठीमागे रुमाल टाकून पळूया. चला मुलांनो आपण खेळ खेळूया, चला मुलांनो आपण खेळ खेळूया, गोल रिंगण करुणी बसूया, गोल रिंगण करुणी बसूया.
तर माझी आजची कविता कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.